Solapur महापालिकेच्या माध्यमातून 2 डिसेंबर ते 19 डिसेंबर दरम्यान राबवण्यात आलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेमध्ये तब्बल 800 टन माती उचलण्यात आली. महत्त्वाचे रस्ते स्वच्छ करण्यात आले. याला सोलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसंच महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. सध्या महापालिका दररोज 240 ते 250 टन कचरा उचलत आहे. स्वच्छता मोहीम दररोज राबवली जातीये. यापुढे रस्त्यावर QR code लावून स्वच्छतेत सातत्य राखलं जाईल. तसंच 13 जानेवारीपासून प्रमुख रस्ते रात्रीत स्वच्छ केले जातील, अशी माहिती Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली.
विशेष स्वच्छता मोहीम जी आमची आहे महापालिकेची 2 डिसेंबर ते 19 डिसेंबरच्या दरम्यान आम्ही राबवली होती. तर या दरम्यान आमचे सर्व डिपार्टमेंट्स यामध्ये सहभागी होते आणि ही अतिशय सक्सेसफुल आमची मोहीम झाली. आम्ही जवळपास 800 टन माती शहरातली काढली, म्हणजे रस्त्यावरची, फुटपाथवरची माती, आजोरा असेल, आणि त्यामुळं रस्ते सगळे मोकळे झालेले आहेत. आणि आता हे मेंटेन करण्याचं चॅलेंज आमच्यासमोर आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे आमचे मुख्य रस्ते होते 117, तर त्यात आता भर घालून आम्ही आता ते तर आम्ही मेंटेन करतच आहोत, परंतु आता जवळपास 140 रस्ते जे मुख्य आहेत आणि प्लस शहरातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते सर्व रस्ते आता आम्ही बीट्समध्ये डिवाईड केलेले आहेत. आणि बीट्समध्ये डिवाईड करून प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याची जबाबदारी दिलेली आहे की सकाळी 6 ते 10 या स्पेलमध्ये त्यांनी कुठला रस्ता करायचा आहे आणि 10:30 ते सॉरी 10:15 ते 2पर्यंत, 2:30पर्यंत दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनी कुठला रस्ता करायचा आहे. तर अशा प्रकारे आम्ही प्रत्येकाला जबाबदारी दिलेली आहे. आणि याचं जी पाहणी आहे, याचं इन्स्पेक्शन हे 3 लेअरमध्ये आम्ही ठेवलेलं आहे. एक तर पहिल्या लेअरमध्ये आमचे SI तपासणी करतील रस्ता स्वच्छ झालेला आहे का नाही, आणि त्यानंतर आमचे CSI आहेत, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मग आम्ही सगळे वरिष्ठ अधिकारी, असे 3 लेअरमध्ये त्याची पाहणी होणार आहे. त्यामुळं रस्ते सफाई जी आहे ही अत्यंत चांगली ठेवण्याचं आमचं म्हणजे प्लॅनिंग आहे आणि ते आजपर्यंत तरी सक्सेसफुल दिसत आहे.
सर, Solapur शहरातील घंट्या गाड्यांचं नियोजन आणि कर्मचारी मनुष्यबळ यांचं कसं नियोजन केलं आहे?
मी आत्ता आपल्याला सांगायचं विसरून गेलो की आम्ही रात्रपाळीचं देखील नियोजन केलेलं आहे.
वा.
आत्ता रात्रपाळीला आम्ही जवळपास 66 कर्मचारी 23 रोडवरती डिप्लॉय केलेले आहेत. हे 13 तारखेपासून आमचं काम चालू होईल, 13 जानेवारीपासून, आणि हे रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत रात्रपाळीचं काम सुरू होत आहे. त्याचप्रमाणे घंटागाड्या ज्या आहेत या घंटागाड्या आमच्याकडे जवळपास 192 घंटागाड्या आहेत, पण त्यातल्या काही घंटागाड्या ब्रेकडाऊन वारंवार होत आहेत, हे आमच्यासमोर चॅलेंज आहे. त्यामुळे आम्ही आता काही एक 20 ते 25 घंटागाड्या या जानेवारी एंडपर्यंत ठेकेदाराला घ्यायला सांगितलेल्या आहेत. त्यानुसार मग त्या जर घंटागाड्या आल्या तर सर्व रोडवरती 100% या मंथ एंडपर्यंत घंटागाड्या जातील.
सर, Solapur शहरामध्ये आपल्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडे किती कर्मचारी आहेत आणि दररोज सध्या किती टन कचरा उचलला जातो आहे?
घनकचरा विभागाकडे साधारणतः कार्यरत असलेले 1500 1:15 म्हणजे 1531च्या आसपास आमचे कर्मचारी काम करत आहेत. आणि कचरा जर म्हटलं आपण तर साधारणतः रोजचा 240, 250 ते 260 या रेंजमध्ये रोजचा एवढा टन कचरा निघतो आमचा.
रेंजमध्ये. सर, Solapur शहरातील काही संघटना किंवा काही कंपन्या या देखील आपल्यासोबत काम करायला तयार आहेत आपलं काम बघून, तर त्यांना काय तुम्ही आवाहन कराल?
निश्चितपणे आम्हीच त्यांच्याकडे आता अप्रोच होतो आहोत की आमच्यासोबत तुम्ही काम करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं जी जनजागृती होणं आवश्यक आहे की कचरा जो आहे हा घंटागाडीमध्येच दिला पाहिजे, कचरा रस्त्यावर नाही टाकला पाहिजे, रस्त्यावर थुंकलं नाही पाहिजे. त्याचप्रमाणे रस्त्याची स्वच्छता म्हणजे आपली स्वतःची स्वच्छता ही ओनरशिप जी आहे ती भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली पाहिजे. यासाठी जे स्वयंसेवी संस्था आहेत त्यांनी पुढं आलं पाहिजे. आता आम्ही भविष्यामध्ये सर्व शाळा कॉलेज यांची देखील मदत घेणार आहेत आणि येत्या महिनाभरामध्ये आम्ही एक मोठा प्रोग्राम देखील शहरामध्ये घेतो आहोत, शाळा कॉलेजला सोबत घेऊन.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. Mobile 9552744799.